नमस्कार. आजच्या चर्चेची सुरुवात करूया. आज आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातील काही अंश आहेत आणि विषय आहे श्री स्वामी समर्थ या नामाचं सामर्थ्य. म्हणजे बघा, हे केवळ तीन शब्द नाहीत, तर आजच्या धावपळीच्या आयुष्यात मनाला स्थिरता देणारं एक साधन कसं आहे हे आपण स्रोतांच्या आधारे समजून घेणार आहोत.
बरोबर. आणि इथे एक मनोरंजक गोष्ट अशी आहे की हे जे विश्लेषण आहे ना, ते केवळ धार्मिक दृष्टिकोनातनं नाहीये, तर ते मानसिक आणि भावनिक फायद्यांच्या पातळीवरही उतरतं. म्हणजे एका साध्या नामजपाचा एखाद्या व्यक्तीच्या विचारांवर, तिच्या आत्मविश्वासावर, इतकंच काय तर दैनंदिन घटनांवर कसा सूक्ष्म पण खोलवर परिणाम होतो, याचं एक प्रकारचं मानसशास्त्रीय रेखाटनच या स्रोतांमध्ये दिसतं.
वा, म्हणजे आपण श्रद्धेच्या पलीकडे जाऊन त्याच्या व्यावहारिक परिणामांवर आज बोलणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यापासून, मनःशांती. स्रोत सांगतात की स्वामींचं नाम मनातील अस्थिर विचारांना थांबवतं, एक शांतता निर्माण करतं. आजच्या काळात जिथे आपलं मन सतत हजारो विचारांनी भरलेलं असतं, तिथे हे नेमकं कसं काम करत असेल?
हो, स्रोतानुसार हे एका उपचारासारखं आहे. अंतर्मनाला लागणारं प्रभावी औषध असा शब्दप्रयोगच वापरलाय तिथे. याची प्रक्रिया समजून घेणं महत्वाचं आहे. आपल्या मनात सतत विचारांची एक साखळी सुरू असते. कामाचं टेन्शन, भविष्याची चिंता.
हो हो, भूतकाळातल्या चुका.
अगदी. नामस्मरण काय करतं तर या साखळीला तोडतं. ते विचारांना थांबवत नाही, पण त्या विचारांच्या प्रवाहाच्या मध्यभागी एक अँकर किंवा नांगरासारखं काम करतं.
अँकर, वाह, ही कल्पना खूप आवडली. म्हणजे विचारांच्या समुद्रात भरकटण्याऐवजी एका जागी स्थिर होण्यासारखं झालं हे. पण मग एक प्रश्न येतो, हे तात्पुरतं नसतं का? म्हणजे नामस्मरण थांबवलं की परत तीच विचारांची साखळी सुरू, असं अनेकांना वाटू शकतं.
खूप चांगला प्रश्न आहे आणि स्रोत याला एक सवय किंवा मानसिक सराव म्हणून पाहतो. सुरुवातीला परिणाम तात्पुरता वाटू शकतो, खरंय, पण जसं आपण रोज व्यायाम करून शरीर मजबूत करतो, तसंच रोजच्या नामस्मरणानं मनाला शांत राहण्याची सवय लागते.
अच्छा.
त्यामुळे होतं काय की विचारांची नकारात्मक साखळी पुन्हा सुरू झाली तरी त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मनाला सापडलेला असतो. ती साखळी तोडण्याची क्षमता मनात तयार होते आणि मग मनावरचा जो ताण आहे, ज्याला आपण कॉग्निटिव्ह लोड म्हणतो, तो हळूहळू कमी होतो.
आणि याच भावनिक स्थिरतेचा परिणाम आपल्या आत्मविश्वासावरही होतो का? कारण स्रोत या दोन्ही गोष्टींना जोडताना दिसतोय. तो म्हणतो की स्वामींच्या कृपेची आणि संरक्षणाची जाणीव झाल्यावर विचारांमध्ये एक दृढता येते.
अगदी. हे एकमेकांशी पूर्णपणे जोडलेलं आहे. जेव्हा मन शांत असतं तेव्हाच ते स्पष्ट विचार करू शकतं, नाही का?
स्त्रोतानुसार नामस्मरणाने व्यक्तीला एक आंतरिक आधार मिळतो. माझ्यासोबत कोणीतरी आहे ही भावनाच खूप मोठी शक्ती देते. यामुळे होतं काय की आव्हानांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. जी गोष्ट आधी खूप मोठी समस्या वाटत होती ती आता पार करता येण्याजोगं आव्हान वाटू लागते.
म्हणजे हे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल नाही, तर प्रॉब्लेम परसेप्शन म्हणजे समस्येकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्याची पद्धत आहे. समस्या तीच राहते, पण तिला सामोरे जाण्याची आपली मानसिक ताकद वाढते.
नेमका हाच मुद्दा आहे. स्त्रोत म्हणतो की यामुळे विचारशक्तीत दृढता निर्माण होते. हे एक प्रकारचं, काय म्हणतात त्याला, मानसिक कवच तयार करण्यासारखं आहे. कल्पना करा की बाहेर पाऊस पडतोय, तुम्ही पाऊस थांबवू शकत नाही.
बरोबर.
पण तुम्ही एक चांगली रेनकोट घालू शकता. नामस्मरणाने मिळणारा आत्मविश्वास त्या रेनकोटसारखा आहे. तो बाहेरील परिस्थिती बदलत नाही, पण त्या परिस्थितीचा तुमच्यावर होणारा परिणाम नक्कीच बदलतो.
यात एक छान क्रम दिसतोय. आधी मनशांती, मग त्यातून वाढलेला आत्मविश्वास आणि आता स्त्रोत या आत्मविश्वासाच्या पायावर आध्यात्मिक प्रगतीबद्दल बोलतोय. तो नामस्मरणाला आध्यात्मिक साधनेचा मूलस्तंभ म्हणतो. याचा नेमका अर्थ काय?
याचा संबंध आहे आंतरिक शुद्धतेशी आणि एकाग्रतेशी. अनेक लोकांना ध्यान किंवा प्रार्थना करायची इच्छा असते, पण त्यांची सगळ्यात मोठी तक्रार काय असते? मन लागत नाही, विचार भरकटतात.
हो हो, हे तर नेहमीच ऐकू येतं.
तर स्त्रोत असं सुचवतो की नामस्मरण ही त्या मोठ्या साधनांची पूर्वतयारी आहे. जसं आपण एखादी इमारत बांधण्याआधी पाया पक्का करतो, तसंच नामस्मरण हे अंतर्मनाला शांत आणि एकाग्र करून अधिक ग्रहणक्षम बनवतं.
अच्छा, म्हणजे नामजप हा थेट ध्यानाचा अनुभव नाही, पण ध्यानापर्यंत पोचण्याची एक सोपी आणि प्रभावी पायरी आहे.
अगदी बरोबर. ते मनाला एका विषयात गुंतवून ठेवतं, त्यामुळे इतर विचार आपोआप मागे पडतात. एकदा का मनाला एका जागी स्थिर राहायची सवय लागली की मग ध्यान, जप किंवा इतर कोणतीही साधना करणं खूप सोपं होतं. म्हणूनच याला मूलस्तंभ म्हटलं आहे. हा तो पाया आहे ज्यावर तुम्ही आध्यात्मिक साधनेची इमारत उभी करू शकता.
यात एक वैज्ञानिक वाटणारा उल्लेख आहे जो खूपच आकर्षक आहे. स्रोत म्हणतो की श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या ध्वनी वैज्ञानिक कंपनांमुळे, म्हणजे सोनोसायंटिफिक व्हायब्रेशन्समुळे नकारात्मक विचार आणि भीती दूर होतात. हे ऐकायला खूपच आधुनिक वाटतं. हे नेमकं कसं कार्य करतं?
हो, हा भाग खूपच रंजक आहे, कारण तो श्रद्धेला विज्ञानाची जोड देण्याचा प्रयत्न करतो. इथे संकल्पना अशी आहे की प्रत्येक शब्दाला आणि ध्वनीला एक विशिष्ट कंपन किंवा फ्रिक्वेन्सी असते. या स्त्रोतानुसार श्री स्वामी समर्थ या तीन शब्दांच्या उच्चारातून ज्या ध्वनिलहरी निर्माण होतात, त्यामुळे आपल्या सभोवताली आणि आपल्या मनात एक प्रकारचं सकारात्मक ऊर्जेचं क्षेत्र तयार होतं.
यालाच स्रोतामध्ये रक्षणभाव असं म्हटलं आहे.
रक्षणभाव म्हणजे एक प्रकारची ऑडिओ शील्ड किंवा ध्वनी कवच म्हणायचं का? म्हणजे हे फक्त बाहेरून संरक्षण नाही, तर आतून एक सुरक्षिततेची भावना, a sense of inner security निर्माण होते, ज्यामुळे भीतीची जागा धैर्याने घेतली जाते.
अगदी अचूक पकडलात. ही संकल्पना आधुनिक काळातही साऊंड हिलिंग किंवा मंत्र थेरपीमध्ये वापरली जाते. कल्पना अशी आहे की विशिष्ट ध्वनी लहरींमुळे मेंदूत शांततेशी निगडीत अल्फा वेव्ज निर्माण होऊ शकतात. स्रोत थेट असा उल्लेख करत नसला तरी ध्वनिशास्त्राचा हाच आधार इथे अभिप्रेत असावा. यामुळे मनात अचानक येणारी भीती, असुरक्षिततेची भावना आणि निराशा कमी होते आणि स्रोत म्हणतो त्याप्रमाणे मन धैर्यशील होते.
हे सगळं ऐकायला खूप सकारात्मक वाटतं, पण काही लोकांना हा निव्वळ एक प्लेसिबो इफेक्ट वाटू शकतो. म्हणजे तुम्ही विश्वास ठेवता म्हणून तुम्हाला तसं वाटतं. यावर स्रोत काही वेगळा दृष्टिकोन देतो का?
हा एक वैध मुद्दा आहे आणि स्रोत याला नाकारत नाही, पण तो त्याच्याही पुढे जातो. प्लासिबो इफेक्टमध्ये विश्वासाची भूमिका नक्कीच असते, पण इथे ध्वनीच्या भौतिक परिणामांबद्दलही बोललं जात आहे. समजा एखाद्याला या मंत्राचा अर्थ माहीत नाही किंवा त्याची श्रद्धा नाही, तरीही त्या ध्वनिकंपनांचा त्याच्या मानसिक स्थितीवर सूक्ष्म परिणाम होऊ शकतो, असं हे विश्लेषण सुचवतं.
अच्छा.
हो, जसं की एखादं शांत संगीत ऐकल्यावर आपल्याला आराम वाटतो, मग त्या संगीताचा अर्थ आपल्याला कळो वा न कळो, इथे तसाच काहीसा परिणाम अपेक्षित आहे.
खरंच हा खूपच वेगळा दृष्टिकोन आहे. ठीक आहे. मग या सगळ्यांचा म्हणजे मनशांती, आत्मविश्वास आणि ह्या ध्वनी कंपनांचा आपल्या रोजच्या जीवनावर काय परिणाम होतो?
स्रोत काही ठोस उदाहरणं देतो, जसे की कामातील अडथळे दूर होणे, योग्य संधी मिळणे.
हो, आणि घरात सलोखा टिकून राहणे वगैरे. पण इथे एक महत्वाचा शब्द वापरला आहे, सूक्ष्म सकारात्मक परिणाम. याचा अर्थ इथे चमत्काराची अपेक्षा नाही, असं नाही की आज नामस्मरण केलं आणि उद्या लॉटरी लागली. <laughs> बरोबर. तसं झालं असतं तर सगळेच करत बसले असते.
तर हे बदल खूप सूक्ष्म असतात, हळूहळू आणि नैसर्गिकरित्या घडतात. जसं की एखादं काम खूप दिवसांपासून अडकलेलं असेल तर अचानक ते पूर्ण होण्याचा मार्ग सापडतो किंवा योग्य वेळी योग्य व्यक्ती भेटते. हे बदल इतके सहज होतात की ते नामस्मरणाने झाले आहेत हे कदाचित लक्षातही येणार नाही. पण स्रोतानुसार ही त्या सवयीचीच फलश्रुती असते.
म्हणजे हे एका कन्फर्मेशन बायसच्या उलट काम करते. आपण सहसा नकारात्मक गोष्टीच जास्त शोधतो आणि त्या लक्षात ठेवतो, पण ही सवय आपल्याला नकळतपणे सकारात्मक परिणामांकडे लक्ष द्यायला शिकवते. मला काइझन या जपानी संकल्पनेची आठवण होतीये, जिथे छोटे सातत्यपूर्ण बदल मोठे परिणाम घडवतात.
उत्तम तुलना आहे. हा तोच सिद्धांत आहे. सातत्यपूर्ण सकारात्मक ऊर्जेच्या सिंचनामुळे जीवनात हळूहळू बदल घडतात. स्रोत म्हणतो की यामुळे प्रतिकूलता अनुकूलतेत बदलते.
याचा अर्थ असा नाही की संकटे येत नाहीत, पण त्या संकटांना सामोरे जाण्याची शक्ती आणि त्यातून मार्ग काढण्याची संधी आपोआप निर्माण होते.
आणि मग शेवटी मानसिक आणि शारीरिक आरोग्याचा मुद्दा येतो. ताण, चिंता आणि नैराश्य कमी करण्यासाठी नामजप एक उत्तम मार्ग आहे आणि याचबरोबर कृतज्ञतेची भावना वाढते असंही स्रोत सांगतात.
हे दोन्ही मुद्दे कसे जोडलेले आहेत?
हे दोन्ही मुद्दे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हणायला हरकत नाही. जेव्हा मन सततच्या नामस्मरणाने शांत होतं तेव्हा त्याचा थेट परिणाम आपल्या शारीरिक आरोग्यावर होतो. स्ट्रेस हॉर्मोन्स जसे की कॉर्टिसॉल यांचं प्रमाण कमी होतं. यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो, झोप चांगली लागते. थोडक्यात मन शांत झालं की शरीराची हीलिंग प्रोसेस म्हणजे स्वतःला बरं करण्याची प्रक्रिया सुधारते. हा झाला आरोग्याचा भाग.
आणि कृतज्ञतेचं काय?
कृतज्ञता तेव्हाच वाटते जेव्हा आपलं मन शांत आणि स्थिर असतं. धावपळीत ते शक्य होत नाही. आपलं लक्ष फक्त पुढे काय करायचंय किंवा माझ्याकडे काय नाही यावर असतं.
बरोबर, आपल्याकडे काय आहे यावर नाही. स्रोतानुसार नामस्मरण करताना व्यक्तीचं मन वर्तमानात येतं आणि तेव्हा त्याला आपल्या आयुष्यात असलेल्या चांगल्या गोष्टींची जाणीव होते. ही कृतज्ञतेची भावना नैसर्गिकरित्या वाढते.
आणि याचा परिणाम अहंकारावर होतो असंही म्हटलंय. अहंभावाचे ओझे हलके होऊ लागते, हे वाक्य खूप महत्वाचं वाटतं.
हो, कारण अहंकारच अनेक दुःखांचं आणि तणावाचं मूळ असतो. मी, माझं या विचारांमुळेच आपण असुरक्षित होतो. जेव्हा आपण कृतज्ञ असतो तेव्हा आपण स्वतःपेक्षा मोठ्या शक्तीपुढे नतमस्तक होतो. मग तो निसर्ग असेल, देव असेल किंवा आपले आईवडील. ही नम्रतेची भावनाच अहंकाराचं ओझं कमी करते. त्यामुळे नामस्मरणाची सवय ही केवळ एक धार्मिक क्रिया नाही, तर ते जीवनाकडे पाहण्याचा एक संपूर्ण सकारात्मक दृष्टिकोन बदलण्याची एक शक्तिशाली प्रक्रिया आहे, असं या स्रोताचं प्रतिपादन आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण पणा शिकलो. विद्यानंद यांच्या विश्लेषणानुसार श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण केवळ एक जप नाहीये, तर ते एक बहुआयामी साधन आहे. ते मनाला शांत करतं, आत्मविश्वासाला खतपाणी घालतं आणि ध्वनी कंपनांच्या माध्यमातून एक सुरक्षक कवच निर्माण करतं. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून दैनंदिन जीवनात सूक्ष्म पण सकारात्मक बदल घडतात आणि आरोग्य सुधारून मनात कृतज्ञता वाढते.
अगदी बरोबर. ही एक संपूर्ण जीवनशैली बदलण्याची प्रक्रिया आहे असं म्हणता येईल.
स्त्रोताच्या शेवटच्या वाक्याने याचं सार उत्तम प्रकारे मांडलं आहे. या नामातच पूर्ण संरक्षण, मार्गदर्शन आणि अनंत कृपा सामावलेली आहे.
खरंय. आणि या स्रोतांनी मंत्राच्या ध्वनिवैज्ञानिक कंपनांचा जो उल्लेख केला त्यावरून एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो, ज्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा. श्रद्धेच्या पलीकडे जाऊन आपण दिवसभरात स्वतःशी आणि इतरांशी जे शब्द सतत बोलतो किंवा उच्चारतो, मग तो एखादा मंत्र असो, सकारात्मक विचार असो किंवा अगदी नकारात्मक टीका असो, त्या शब्दांच्या ध्वनीचा आपल्या आंतरिक, मानसिक आणि भावनिक वातावरणावर, आपल्या इनर इन्व्हायरमेंटवर नेमका कसा आणि किती खोलवर परिणाम होत असेल, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
बिलकुल.